नमस्कार मित्रांनो, Maharashtra मध्ये खूप जणांना स्वतःचा बिझनेस चालू करायचा असतो, परंतु भरपूर जणांसमोर असं कन्फ्युजन असतं की आपण स्वतःचा बिझनेस कोणता करायला पाहिजे, कुठे करायला पाहिजे, बिझनेस करण्यासाठी भांडवल कुठून आणायचं. काही जण बिझनेससाठी कर्ज सुद्धा काढतात. परंतु मित्रांनो, आपण आज चार असे बिझनेस बघणार आहोत आणि ह्या बिझनेससाठी कुठल्याही प्रकारचं जास्त भांडवल लागणार नाही. खूपच कमी पैशामध्ये चालू होणारे हे बिझनेस आहेत आणि ह्या बिझनेसमधून अतिशय चांगल्या प्रकारचं प्रॉफिट सुद्धा मिळत आहे आणि शिवाय हे वर्षभर चालणारे बिझनेस आहेत आणि घरच्या घरी हे बिझनेस चालू करता येणार आहेत. महिला, पुरुष किंवा एखाद्या व्यक्तीने कधी आयुष्यामध्ये बिझनेस केलेला नसेल तो व्यक्ती सुद्धा आरामामध्ये बिझनेस करून अतिशय चांगल्या प्रकारची कमाई करू शकतो. असे हे चार व्यवसाय आहेत. चला तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूयात की पहिला बिझनेस कोणता आहे आणि त्याच्यापासून आपण कसं काय कमाई करायची, कसं काय घरच्या घरी हा बिझनेस चालू करता येतोय. पहिला बिझनेस एवढा जबरदस्त आहे आणि ह्या बिझनेसमध्ये अतिशय जबरदस्त असं प्रॉफिट आहे आणि ह्या बिझनेसमध्ये लागणारी जी मशीन आहे मित्रांनो, फक्त तीनशे पन्नास रुपयाची मशीन आहे आणि दुसरी जी मशीन लागणार आहे ती तीनशे रुपयाची मशीन आहे. अशा ह्या बिझनेसमध्ये दोन मशिनरी लागणार आहेत आणि दोन्ही मशिनरी खूपच स्वस्तामध्ये आहेत आणि अतिशय जबरदस्त अशी बचत होणार आहे. कुठल्याही मोठ्या मशीनची आवश्यकता लागणार नाही आणि ह्या दोन्ही मशिनरीला मित्रांनो कुठल्याही प्रकारची लाईटची आवश्यकता लागणार नाही आणि जास्त जागेची सुद्धा आवश्यकता लागणार नाही आणि वर्षभर अतिशय जबरदस्त अशी मागणी असते मित्रांनो. हा बिझनेस म्हणजे पुरी मेकिंगचा बिझनेस आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणीपुरीचा बिझनेस करायचा नाही, आपल्याला होलसेलमध्ये बिझनेस करायचा आहे. ह्या पुरी मेकिंगच्या बिझनेसला ह्या दोन प्रकारच्या मशिनरी अतिशय जबरदस्त काम करतात. ह्या मशिनरी ज्या आहेत यांना लाईटचा सुद्धा वापर होत. ह्या ज्या पुरी आहेत मित्रांनो, ह्या फक्त होलसेलमध्ये सेल करायचा आहे. हा फक्त आपल्याला बिझनेस जो करायचा आहे तो फक्त होलसेलमध्ये करायचा आहे. विविध प्रकारचे जे स्टॉल असतात त्यांना होलसेलमध्ये सप्लाय करायचे आहेत. ह्याच्यामध्ये इतरही साहित्य लागतं आणि त्या साहित्याच्या साहाय्याने अतिशय चांगल्या प्रकारे पुरी मेकिंगचा बिझनेस घरच्या घरी करता येणार आहे. ह्यासाठी खूप मोठमोठ्या मशिनरींचा सुद्धा वापर होतो, परंतु व्यवसायाची सुरुवात जर करायची असेल तर अशा प्रकारच्या लहान लहान मशिनरीमध्ये सुद्धा ह्या व्यवसायाची सुरुवात करता येणार आहे आणि पुढे चालून मोठ्या लेवलला सुद्धा मोठमोठ्या मशिनरी घेऊन हा बिझनेस पुढे घेऊन जाता येणार आहे. मार्केटिंगचं सुद्धा जास्त टेन्शन घेण्याची आवश्यकता लागणार नाही, कारण स्टॉल असतात त्यांना स्टॉलला दररोज त्यांना फ्रेश पुरी लागतच असते पाणीपुरीसाठी आणि ते होलसेलमधून कुठून तरी घेतच असतात. अशा काही पाच पंचवीस लोकांचे जरी कॉन्टॅक्ट ठेवले आणि त्यांना जरी अशा प्रकारचा माल सप्लाय केला तरी ते सहज अशा प्रकारचा माल घेऊ शकतात आणि हळूहळू व्यवसायामध्ये पुढे चालून मोठ्या लेवलला सुद्धा हा बिझनेस घेऊन जाता येणार आहे आणि ह्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा प्रॉफिट कमवता येणार आहे आणि शिवाय वर्षभर हा बिझनेस चालतोच. आता बघूयात मित्रांनो आपण दुसरा बिझनेस. दुसरा बिझनेस सुद्धा अतिशय जबरदस्त आहे आणि ह्या बिझनेससाठी लागणारी जी मशीन आहे ती फक्त पंधराशे सत्तर रुपयाची मशीन आहे मित्रांनो. आपल्याला आश्चर्याचा धक्का बसेल, ह्या बिझनेसमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा प्रॉफिट आहे. ह्या बिझनेसमध्ये एक ग्लास कच्च्या मालामध्ये वीस ते पंचवीस ग्लास पक्का माल तयार होतोय मित्रांनो. अतिशय जबरदस्त असं प्रॉफिट आहे आणि वर्षभर हा बिझनेस सुद्धा चालणाराच बिझनेस आहे. आणि तो बिझनेस म्हणजे पॉपकॉर्नचा बिझनेस आहे. आपण बघू शकता छोटीशी मशीन आहे मित्रांनो आणि ह्या मशीन पासून अतिशय जबरदस्त अतिशय चांगल्या प्रकारचे पॉपकॉर्न हे तयार करता येतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे पॉपकॉर्नला मागणी असतेच. आणि हे पॉपकॉर्न जे असतात ते लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. लहान मुलाबरोबरच मोठे माणसं सुद्धा खूपच आवडीने हे पॉपकॉर्न खात असतात. आणि ह्या छोट्याशा मशीनपासून अतिशय चांगल्या प्रकारे घरच्या घरी माल तयार करून होलसेलमध्ये जरी सेल केला तरी अतिशय चांगल्या प्रकारचं ह्या बिझनेसमध्ये प्रॉफिट मिळणार आहे. मशीनसुद्धा अतिशय छोटी आहे आणि खूपच कमी जागा लागणार आहे आणि वर्षभर चालणारा बिझनेस आहे. छोट्याशा मशिनरीपासून सुद्धा ह्या बिझनेसमध्ये स्टार्टिंग करता येणार आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचा प्रॉफिट कमवता येणार आहे. आणि ह्या पॉपकॉर्नच्या बिझनेससाठी जो लागणारा कच्चा माल आहे तो कच्चा माल स्थानिक ठिकाणीच कुठेही उपलब्ध होत असतो सहज, कारण ह्यासाठी जो लागणारा कच्चा माल आहे तो मका आहे आणि मका स्थानिक ठिकाणी सहज कुठेही उपलब्ध असतो किंवा जवळच्या शहरामधून सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे हा बिझनेस करता येणार आहे. आता बघूयात मित्रांनो आपण तिसरा बिझनेस. ह्याच्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं प्रॉफिट आहे आणि ह्या बिझनेससाठी लागणारी जी मशीन आहे ती फक्त सहा हजार पाचशे रुपयाची मशीन आहे. एकच मशीन आहे आणि बिझनेस वेगवेगळ्या प्रकारचे करता येणार आहे. ह्याच्यापेक्षा छोट्या मशीनचा सुद्धा ह्या बिझनेसमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा वापर करता येणार आहे आणि ती मशीन आहे फक्त एक हजार पन्नास रुपयाची. अशा प्रकारे मोठी मशीन किंवा छोटी मशीन दोन्हीपैकी कोणत्याही एका मशीनच्या सहाय्याने हा बिझनेस करता येणार आहे. तो बिझनेस म्हणजे मित्रांनो ज्यूसचा बिझनेस आहे. मित्रांनो सध्याचे जे दिवस आहेत ते ह्याच बिझनेसचे दिवस आहेत, कारण उन्हाळ्या व्यतिरिक्त वर्षभर ज्यूसचा बिझनेस हा चालतच असतो. वर्षभर हे ज्यूसला मागणी असतेच. ह्या एकाच मशीनपासून वेगळ्या प्रकारचे ज्यूस हे बनवले जातात. ह्यासाठी खूपच कुठल्याही प्रकारचं हार्डवर्क करावं लागणार नाही. वरच्या बाजूने फक्त मटेरियल टाकायचं आहे आणि मटेरियल टाकल्यानंतर खालच्या बाजूने अतिशय चांगल्या प्रकारचं ज्यूस हे तयार होत आहे मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं ज्यूस हे डायरेक्ट फिल्टर होऊन येतं. ह्याच्यामध्ये ज्यूस मटेरियल ॲड करायचं आहे ते वरून मटेरियल ॲड करायचं आहे आणि जे खालून जे ज्यूस येतं आहे ते फक्त डायरेक्ट तयार ज्यूस येतं आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं नंतर ॲड करावं लागत नाही, कुठल्याही प्रकारचं हार्डवर्क न करता अतिशय चांगल्या प्रकारे हा एक बिझनेस करता येतोय. Apple juice, pineapple juice, mango juice अशा प्रकारे असंख्य असे ज्यूस आहेत आणि ह्याच्यामध्ये काही हेल्दी ज्यूससुद्धा असतात, काही व्हेजिटेबलचे ज्यूससुद्धा असतात. ते सुद्धा भरपूर डायबिटीससारख्या पेशंटला सुद्धा खूपच आरोग्यदायी असतात. ते सुद्धा त्याचा सुद्धा बिझनेस काही जण करतात आणि अशा ज्यूसला तर वर्षभर मागणी असते. एखादा छोटासा स्टॉल जरी लावला तरी स्टॉलच्या साहाय्याने अतिशय चांगल्या प्रकारे हा बिझनेस करता येणार आहे. या ज्यूसच्या बिझनेस बरोबर इतर प्रोडक्ट सुद्धा ठेवता येणार आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारे प्रॉफिट हे कमवता येणार आहे. आता बघूयात मित्रांनो आपण चौथा बिझनेस. चौथा बिझनेस सुद्धा अतिशय जबरदस्त आहे. बिझनेससाठी लागणारी जी मशीन आहे ती फक्त एक हजार त्रेपन्न रुपयाची मशीन आहे. मशीनच्या साहाय्याने अतिशय जबरदस्त पद्धतीने हा बिझनेस घरच्या घरी करता येणार आहे आणि घरच्या घरी बिझनेस करून अतिशय चांगल्या प्रकारचा प्रॉफिट कमवता येणार आहे. जो माल सेल करायचा आहे तो माल फक्त होलसेलमध्ये सेल करायचा आहे. फक्त होलसेलमध्ये हा बिझनेस जर केला तर ह्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं प्रॉफिट मिळणार आहे. आणि तो बिझनेस म्हणजे मित्रांनो पेप्सी बनवण्याचा बिझनेस आहे. छोट्याशा मशीनच्या साहाय्याने कशा प्रकारे पेप्सी बनवली जाते, या मशीनला पेप्सी कटिंगची मशीन म्हटलं जातं. घरच्या घरी अतिशय चांगल्या प्रकारची पेप्सी बनवता येणार आहे आणि जवळच्या मार्केटमध्ये होलसेलमध्ये सेल करता येणार आहे. आणि सेल करण्यासाठी ह्या बिझनेसमध्ये कुठं लांब जायची आवश्यकता लागणार नाही. आपल्या जे लोकल एरियामधील जे दुकानदार असतात, किराणा स्टोर्स किंवा जनरल स्टोर्स किंवा लहान लहान शॉपवाले, त्यांनासुद्धा ते सुद्धा अशा प्रकारे ते ठेवतात, त्यांनासुद्धा पेप्सीचा माल लागत असतो, त्यांनाही होलसेलमध्ये माल सहज सेल करता येणार आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं प्रॉफिट ह्या बिझनेसमध्ये कमवता येणार आहे. पेप्सी तयार करण्याचं काही अवघड नाही मित्रांनो. पेप्सी घरच्या घरी पेप्सी कशी तयार करायची यासंबंधी आम्ही स्वतंत्र एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या व्हिडिओची माहिती आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कशी पेप्सी बनवायची, कसा त्याचा बिझनेस करायचा, कशी त्याच्यापासून कमाई करायची हे सविस्तर त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तिथून आपण डायरेक्ट बघू शकता, व्यवसाय चालू करू शकता. व्हिडिओमध्ये ज्या सांगितलेल्या मशिनरी आहेत मित्रांनो, त्या आपण घरच्या घरी मागू शकता. आपल्याला जर आवश्यकता वाटत असेल, आपल्याला जर व्यवसाय करायचा असेल किंवा आपल्याला घरगुती वापरासाठी अशा प्रकारे मशिनरीचा आवश्यकता लागत असेल तर त्याची माहिती आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून आपण बघू शकता. आपल्याला गरज वाटत असेल तर घेऊ शकता. ज्या मशिनरी आहेत मल्टीपर्पजसुद्धा वापर होतो, एका व्यवसायासाठी नाही केला तर दुसऱ्या व्यवसायासाठी सुद्धा करता येणार आहे. अशा प्रकारे अनेक व्यवसायासाठी अशा प्रकारे मशिनरीचा वापर होतो. तिथून डायरेक्ट आपण ॲमेझॉनवरून घरी बसल्या बसल्या मागू शकता. अशा प्रकारे मित्रांनो आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खूपच कमी पैशामध्ये चालू होणारे चार बिझनेस बघितले आहेत. हे वर्षभर चालणारे व्यवसाय आहेत. ज्यांना असा प्रश्न पडलेला असेल की कमी पैशामध्ये कोणता बिझनेस करावा, त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून त्याचं उत्तर मिळालेलं असेल. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काही प्रश्न असेल तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा, त्यांनाही ही माहिती उपयोगाची ठरू शकते, त्यांना सुद्धा ह्या माहितीचा उपयोग होईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.